तर मैत्रिणींनो, तुम्हाला मी म्हणलंच होतं की माझे वडील येणार आहेत, तर ते निघालेले होते म्हणून मी व्हिडिओ केलता. तर ते आलेले पण आहेत आणि इतकं असं आणलेलं आहे त्यांनी की बघून ना खरंच लय असंही वाटायला लागलं, कारण आईवडिलांशिवाय मुलीला कोणच नसतं, तर ते बरोबरच आहे. तर आता लग्न झाल्यावर ते अनुभवायला भेटलं. तर आधी एवढं काय वाटत नव्हतं आईवडिलांचं, पण लग्न झाल्यानंतर त्यांची किंमत जास्त वाटायला लागली, कारण जसं जसं त्यांचं वय होत जाईल तसं तसं आपल्याला भीती वाटते की आपल्याला त्यांच्याशिवाय कोणाचाच आधार नसतो. तर खरंच लाडूला मी जरा ओरडले म्हणून लाडू रागाला गेलाय. तर पिल्या बाबाने आणलेलं कणीस खाल्लं तू तो का कणस साईड ना, तर वडिलांनी आमच्या भाजून आणलेत. तर तिथं मी गॅसवर काय कशी भाजणार म्हणून भाजून कणीस आणले आणि येईपर्यंत ना गरम कणस होते अक्षरशः. तर मी आल्या आल्या गरम कणस आधी खाल्ली. तर स्वीट कॉर्न कणस आहे. तर सरक बाळा बाळा सरक. तर स्वीट कॉर्न कणीस आहे, तर त्यांनी भाजून अशी पाच सहा कणसं आणली होती. तर लाडून अर्ध खाल्ले, मी एक खाल्ले, तर अजून दोन आहेत. तर ह्यांनी पण दुकानातून आलं, ह्याने वडील येणार आहेत म्हणल्यावर तर त्यांना इथनं घेऊन आलं, कारण घरापर्यंत एक किलोमीटरचा रस्ता आहे, तर चालत कसे येणार म्हणून. तर बघा इथं एवढं सगळं असं आणलेलं आहे. तर इथं मस्त अशा तळून आळूच्या कुरकुरीत अशा वड्यात, तर डब्यामध्ये त्या मिरचू आहे. तर इथं आहेत मासवड्या, तर मस्त अशा खरपूस तळलेल्या आईनं. तर इथं दिलंय तूप, मग घरचं तूप आहे. तर इथं मला चटणी आणि येसूर संपलाय म्हणून आईनं चटणी आणि येसुराच्या दोन भरण्या पाठवून दिलेत, एक चटणीची आणि एक येसराची. तर इथं घोसावळी दिल्यात, तर कारण मी म्हणलं मला घोसावळ्याचं भजी खायचेत, तर आईनं कोणाच्या वेलाची जाऊन मागून आणली घोसावळी माझ्यासाठी तिथनं. आणि इथं बघा वांगी आणि एक कोबीचा गड्डे. तर वांगी अशी मस्त हिरवी आणि गुलाबी मिक्स आहेत. तर बघा मस्त काटाळ वांगे आहेत. तर इथं आईनं ना माझ्यासाठी पोहेचं पापड केलेत आणि कुरडया आधीच्याच आहेत आणि पोहेचं पापड काल परवाच केले, ती काय फॅनच्या हवेनं सुद्धा वाळतं. आणि कुरडया गे आधीच केलेल्या आहेत उन्हाळ्यामध्ये. तर इथं मला मूग दिले, कारण मुगाची भाजी उसळ किंवा शिजवून पण भाजी छान होती. तर इथं असं एवढं असं वेपर्स दिलेलं आहेत आईनं. परत इथं खोबऱ्याचा किस पण दिलाय भाजीला वापरायला कशाला म्हणा. तर इथं मूग, इथं खोबऱ्याचा किस, इथं सगळे वेपर्स आणि ह्यामध्ये थोडीशी लाडूला शेव आहे, तर ती शेव आईनं पाठवून दिली लाडूसाठी.
बघू शकताय. तर एवढं सगळं असं आईनं पाठवून दिले. अजून आहे तुम्हाला दाखवते मी. तर इथं मनुक्याचं पाकिट आहे. तर आईनं मनुकं खा चांगलं असते म्हणून प्रेग्नन्सीमध्ये खावं म्हणून तर मला एक पाकिट घेऊन दिले. आणि इथं ओरिजिनल, थांबा एक मिनटं, हे आधी दाखवते तुम्हाला. तर इथं धपाट्यासोबत खायला ना मुगाची भाजी केली शिजवून हिरव्या मिरच्याची, जी आमच्या इकडं दसऱ्यामध्ये धपाटा आणि मुगाची भाजी मिरचू करतात, तसंच आईनं पण मला करून दिले दसऱ्यातल्यासारखं. तर इथं मुगाचं भाजी केली. तर बघा आईच्या हातची चव ना खरंच कुठल्याच हॉटेलला फिकी पडणार अशी चव असते. तर इथं गूळ दिलाय आईनं ओरिजिनल असा त्या गुराळातनं गूळ आणलेला आहे. तर ती गूळ चपाती लाडू खातोय म्हणून त्यासाठी तो गूळ पाठवून दिलाय बिना केमिकलयुक्त. तर इथं आईनं चपातीवर शेपू भाजी बांधून दिली आणि इथं खाली अशी भरपूर अशी धपाटे दिलेत. तर भरपूर असं तीळ वगैरे लावून केलेली धपाटे आहेत मस्तपैकी. तर आमच्या आईच्या हातची धपाटी ना खरंच इतकी चविष्ट असतात ना, कशी करते माहीत नाही, मी खूप वेळा केली पण माझी तशी धपाटी नाहीच झाली. तर आई ती आईच असते, तिच्या हाताची चव आपल्याला येत नाही. आपण किती पण भारी करू द्या पण तिच्या हाताची चव येतच नसते. तर या कॅरबॅगमध्ये सोडून बघूया. तर यामध्ये मिरच्या दिसत आहेत. तर बघा मी असं आल्या आल्या पप्पांच्या हातातनं सगळं घेऊन असं सगळं बघायला लागले आईनं काय काय दिलंय म्हणून. माहेरातून दिलेल्याचं खरंच खूप कौतुक वाटतं. तर इथं मिरच्या हिरव्यागार मला ठेचा खा वाटतोय म्हणून आई म्हणली मिरच्या कवळ्या त्या ठेचा करून खा म्हणून त्या मिरच्या पाठवून दिल्या. तिथं लाडूसाठी भेंडी पाठवून दिली, लाडूला भेंडी लय आवडती म्हणून डब्याला करून दे म्हणली. आणि इथं माझी बर्थडेची गिफ्ट साडी आईनं घेतली होती, जी मला आज पप्पासोबत पाठवून दिले. कारण बड्डे काय आम्ही केला नव्हता मोठा, त्यामुळं कोणाला बोलवलं वगैरे नाही, घरातल्या घरात केक कापला होता. पण आईनं माझ्यासाठी साडी घेतली होती, तर ती साडी मला आईनं आज पप्पापाशी पाठवून दिली. तर हा त्यातला ब्लाऊज आहे, पिको फॉल करायला टाकल्यामुळं ब्लाऊज आईनं काढला त्यातला, पिको फॉलसुद्धा करून दिले. आणि हा आहे परकर लाल कलरचा, जी की मी तुम्हाला म्हणलं होतं गणपतीपाशी लकी ड्रॉमध्ये लागलेली साडी आहे ना, ती लाल कलरची साडी आहे नेटेड. तर त्याच्यावर हा आईनं मॅचिंग परकर घेतलाय. तर साडी पाठवून दिली नाही कारण ती साडी पिको फॉलला टाकली म्हणली आई. तर त्या काकूंनी अजून साडी दिली नाही पिको फॉलची, म्हणून आईनी परकर पाठवून दिला आणि बड्डेची फक्त साडी पाठवून दिली. मी तुम्हाला म्हणलं होतं दोन्ही पण साड्या पाठवून देणार आहे, पण आई मला फोन करून म्हणली की प पिको फॉलला दिलेली साडी अजून दिलेली नाही, ती परत पाठवते म्हणून. तर इथं बघा कंस साईट आईनं भाजून दिले, तर कंस अजूनसुद्धा गरम आहेत बरं का. तर म्हणली ती गॅसवर भाजलेली चव लागत नाही ती, मी भाजून इथं चुलीवर देते म्हणून आईनं कंस साईड भाजून दिले ती. तर गरम गरम कंस आहे ती, तर गरम गरम कंस मी आधी एक खाऊन घेते, कारण एवढं आईनं आटासनं पाठवून दिले, तर पहिलं आपण खाऊन घ्यावं म्हणलं. तर बघा एवढं सगळं असं आईनं पाठवून दिलंय. तर खरंच ही बघून ना माझं मन खरंच खूप भरून आलंय, कारण आईशिवाय ना लेकीला दुसरं कोणच नसतं, खरंच हे मला समजलं. आणि ही पप्पानी सफरचंद आणि संत्रे आणलेली आहे ती, तर ही खायला येताना पप्पाने घेऊन आलेलं आहेत. तर बघा एवढं सगळं असं आईनं पाठवून दिलेलं आहे. तर खरंच मुलीला आईची किंमत ही सासरे आल्यावरच कळते. तर मला सुद्धा त्याचा खरंच अनुभव आलेला आहे. आईची किंमत आधी लग्नाआधी मी एवढा पण आईला त्रास नाही दिला, पण मी एवढा असं मला आईचं हे वाटत नव्हतं, पण लग्न झाल्यानंतर मला आईची किंमत कळायला लागली. तर प्रत्येक क्षणाक्षणाला मला आईची किंमत आ-, आई आठवते, कारण प्रत्येक मिनिटाला सेकंदाला मला आई आठवते, कारण ती अनुभव येत चाललेली आहे. त्याच्यामुळे मला आईची किंमत ही आता जास्त वाटू लागली. तर खरंच आईवडिलांचं वय होत जाईल तसं भीती वाटते की त्यांच्या माघारी आपल्याला कोण आहे. खरंच एवढं सगळं देऊन असं पप्पा माझे आता निघालेले आहेत. तर इथं लाडूला पैसे देत आहेत. तर बघा, तर मी काही शूट केलं नाही कारण खूप गडबड होती. तर बघा आता इथं पप्पा चाललेले आहेत, तर हे त्यांना सोडायला चाललेले आहेत. तर बघा निघाले पप्पा आता घरी. तर खरंच लेकीकडे येऊन गेल्यावर बापाला एक वेगळं समाधान होतं.
अगं बाय.
तर बघा, तर आता लाडूला ना बाबाने आणलेली संत्री आहे, आता संत्र्याचा ज्यूस काढून देणार आहे मी लाडूला माझ्या, हा ना पिल्या?
हा मम्मा.
तर माझी संत्र्याची ज्यूस काढायची टेक्निक मी तुम्हाला दाखवते. तर ना संत्री सोलायची नाही, न सोलता त्याचा ज्यूस काढायचा. तर फक्त ना ही जे एवढं असतं ना एवढंच फक्त थोडंसं काढायचं आणि त्याचा ज्यूस बघा कसा मस्तपैकी निघतोय. तर लाडूला आमच्या संत्र्याचा ज्यूस लय आवडतोय, हा नाही लाडू?
हा मम्मा.
बघा की कसलंही डेंजर आहे, निघता निघ नाही. हं.
डोंगर आहे बाबा हे.
आता ही ना फक्त एवढं काढलंय मी. आणि ही जे आपलं मॅशर म्हणजे काय म्हणतात तुम्ही याला काय माहित नाही, मला पण काय म्हणते त्याला माहित नाही, पण मी वापरते. तर ह्यानं ना फक्त हिथं असं ठेवायचं आणि फक्त बघा असं करत फिरवत जायचं. बघा आपोआप असा रस पडत जातो.
ये नाही गेलास.
थांब थांब, मी आधी रस काढून घेते आणि मग शोधू मग आपण. फक्त बघा असं फिरवायचं तर आपोआप सगळा रस निघतोय.
निघा.
तर खूप छान प्रकारे रस निघतो बरं का असा. तर मी अशीच टेक्निक वापरते.
मम्मा
हो
लवकर कर जरा.
अ मित्रांनो, मम्मी लवकर खाल्ली नाही.
<laughs> झालं.
सरप्राईज मध्ये लाईक आणि व्हिडिओ करा.
<laughs> लय येते तुला. आता बऱ्यापैकी ज्यूस निघालेला आहे. तर बाळा चाळणी नीट धर, नीट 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 सांडायला. तर बघा अशा प्रकारे बघा ज्यूस निघतंय. पूर्ण हे ज्यूसनं भरलेलं आहे. तर पप्पांनी संत्रे आणली होती आणि ॲपल पण तुम्हाला दाखवलेच. तर आता गेलेत पप्पा, तर आमचं झालेलं की खायचं सुरू. थांबा बाळा,
अजून आहे का?
अजून थोडंसं आहे,
अजून थोडस आहे.
अजून जेवढं निघाल तेवढं मी काढण्याचा प्रयत्न करते. तर खूप छान प्रकारे असं रस निघतो बरं का, नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आणि रस कसा निघतो हे पण कमेंटमध्ये सांगा ट्राय केल्यानंतर.
आणि तुम्ही बी असं रस करा.
<laughs>
हो का, आम्ही करताय तसं करा.
हां
हा हा चल ना,
हां धर बाळा चाळणी. तर आता अनेक रस निघालेला आहे.
दे मला थोडी चालली ग.
थांब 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 थांब, नको, खालीच ठेव. तर असं चाळणीतनं अडकल्यासारखं होतं म्हणून याला जरा असं हे करते.
मम्मा, संत्री कधी खायची?
आता ही संत्री खायची नसती बाळा, तर रस सगळा काढलाय की आता.
परत खायची का?
हम्म.
आंबट आहे, आंबट चिकट, आंबट चिकट आहे. हो का, असा हात लावून बघू दे एकदा. आंबट काय
तर असं पूर्ण ए नीट बोलायचं तसं बोलतात का? टीचरने असं सांगितलंय का बोलायला तुला?
माझ्या तर मी थोडं ज्यूस.
थांब बाबा, धर चाळणी, धर असं कर जरा. तर बघा मैत्रिणींनो, तर पूर्णपणे मी तुम्हाला काढून दाखवते. तर पूर्णपणे मोसंबीचा ना असा रस निघालेला आहे. तर याला काहीच असं राहिलेलं.